रघुपती राघव राजा राम पती तवन सीता रघुपती राघव राजा राम पती तवन सीता रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम राम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपतिराघव राजारां पतितपावन सीताराम राम समर्थ जयाचा नामार्थ झाला जयाने सदा वासनामार्थेला केला जयाचा मुखी सर्वदा नाम ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय श्रोते हो श्रवण करूया दिनांक सोळा जानेवारी या दिवशीचे प्रवचन आजचा विषय आहे नामा करताच नाम घ्यावे नाम हे निसरड्यासारखे आहे निसरड्यावर गवत वाढत नाही आणि त्याच्यावर पाया पडला तर घसरतो त्याप्रमाणे नाम आपल्यावर उपाधी ठरवू देत नाही त्याला कोणत्याही उपकरणाची गरज लागत नाही रोगी निरोगी विद्वान अडाणी श्रीमंत गरीब लहान थोर स्त्री पुरुष जात गोत यापैकी कोणतीही गोष्ट असली तरी अडत नाही नसली तरीही अडत नाही नामाशिवाय दुसऱ्या कोणत्याही साधनाला शक्ती बळ पैसा वगैरे कोणत्या तरी गोष्टीची मदत लागते असेही अत्यंत उपाधिरहित असलेले नाम आपणही अत्यंत उपाधिरहित होऊन घेतले तरच त्यात आपल्याला प्रेम येईल आपण उपाधिरहित होणे म्हणजे नाम हे केवळ नामाकरिताच स्वतःच्या कल्याणाकरिताच घेणे जगातल्या दुसऱ्या कशाची करता न घेणे आपण जर ते सकाम बुद्धीने घेतले तर इच्छित कार्यभागही साध्य होत नाही आणि आपले कल्याणही साधत नाही सकाम नाम घेणे हे किती वाईट आहे हे सांगणे फार कठीण आहे असे पहा की स्त्री ही अत्यंत पवित्र आहे कारण देवसंत यासारख्या विभूतीही तिच्या पोटी जन्म घेतात अशा स्त्रियांना पळवून नेऊन अनितीने वागायला भाग पाडून त्यावर पैसे मिळविण्याचा धंदा काही लोक करतात ही किती निंद गोष्ट आहे बरं पण सकाम नाम घेणे ही गोष्ट त्याच्याहीपेक्षा कितीतरी पटीने अधिक निंद आहे म्हणून नाम हे नामाकरिताच घ्यावे त्याचा संबंध आपल्या इच्छा अपेक्षांशी ठेवू नये नामाकरिता नाम घेतल्याने मन आपोआप अंतर्मुख होऊन जाते नामाच्या सहाय्याने मन अंतर्मुख केल्यावर आनंद सापडतो आपल्या हृदयातच तो सापडतो आपण तीन गोष्टीकडे कटाक्षाने लक्ष द्यावे पहिली गोष्ट आचरण अगदी शुद्ध ठेवावे दुसरी नामाला कधीही सोडू नये आणि तिसरी माथा सांभाळ करणारी कोणीतरी म्हणजे सद्गुरू आहे ही जाणीव जागृत ठेवावी प्रत्येक माणसाला कशाची तरी विशेष आवड असते त्या आवडीमध्ये राहावे आणि त्या जब जबरीने नाम घ्यावे आत्मज्ञान व्हावे म्हणून त्याच्या मागे लाग लागले तर ते लवकर होत नाही भगवंताकडे लक्ष लागले म्हणजे ते आपोआप होते भगवंताचे नाम घेणे हे ज्ञान होण्याचेच लक्षण आहे उत्तम वस्तू नेहमी थोडीच असते श्रीखंडामध्ये चक्का आणि साखर कितीतरी असते पण केशर किती थोडे घालावे लागते तसे भगवंताच्या नामाचे आहे रोज थोडे पण अगदी मनापासून आणि मोबदल्याची अपेक्षा न करता नाम घ्यावे ते फार काम करेल भगवंत हा सर्व सत्ताधीश खरा पण एका बाबतीत तो लोळा पांगळा होतो व सहज अडकतो भुंगा जसा लाकूड पोखरतो पण कमळात अडकतो तीच स्थिती नामाच्या बाबतीत भगवंताची होते आजचे बोधवचन पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन आहे श्रीराम समर्थ सद्गुरुनाथ महाराज की जय